गडहिंग्लज तालुक्यात आद्य क्रांतिवीर उमाजी नाईक जयंती उत्साहात. सामनागडावरून आणलेल्या क्रांतीज्योतीचे गावागावात स्वागत, प्रतिमापूजन, नामफलक अनावरण, मोटारसायकल रॅलीने उमाजी नाईकांना अभिवादन.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती गडहिंग्लज तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. किल्ले सामानगड येथून आणलेल्या क्रांतीज्योतीचे गावोगाव स्वागत झाले. ग्रामपंचायतीत प्रतिमा पूजन, मोटरसायकल रॅली व नामफलक अनावरण अशा विविध उपक्रमातून उमाजी नाईकांना अभिवादन करण्यात आले. नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्य उपाध्यक्ष बाळेश नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख मारुती नाईक, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष गणपतराव पटनकुटी, उपाध्यक्ष सागर गुंडली, विक्रांत नाईक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हिडदुगी, बसर्गे, खंदाळ, कवळीकट्टी, तेरणी, भडगाव येथे कार्यक्रम पार पडले. भडगाव येथे नरवीर उमाजी नाईक चौक नामफलकाचे अनावरण बाळेश नाईक यांच्या हस्ते झाले. हिडदुगीत ग्रामपंचायत व हायस्कूलमध्ये प्रतिमा पूजन झाले. खंदाळ येथे युवकांनी सामानगडावरून आणलेल्या क्रांतीज्योतीचे स्वागत करून प्रतिमा पूजन व नामफलक अनावरण केले. बसर्गेत प्रतिमा पूजन व क्रांतीज्योत स्वागत, तर कवळीकट्टी येथे प्रतिमा पूजनासोबत नामफलक अनावरण झाले. तेरणीत युवकांच्या रॅलीसह प्रतिमा पूजन करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांना सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमाजी नाईकांच्या विचारांचा वारसा गावोगावी पोहोचवून युवकांमध्ये स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा जागविण्याचा संकल्प या जयंतीतून व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.